वळूयात पुढच्या बातमीकडे. गोपीचंद पडळकर यांनी नाव न घेता Sharad Pawar यांच्यावर टीका केलेली आहे. तुतारी एका माणसामुळे बदनाम झाली. सांगलीमध्ये धनगर मेळाव्यामध्ये पडळकर यांनी Sharad Pawar यांचं नाव न घेता टीका केली. तुतारी ही आपल्या पारंपरिक वाद्य आहे, पण एका माणसामुळे ती किती बदनाम होऊ शकतं ते आपण बघितलं, अशा मिश्किल शब्दामध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी Sharad Pawar यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली.
तुतारी आपलं पारंपरिक वाद्य आहे, एका माणसामुळे किती बदनाम होऊ शकते तुम्ही बघितलं.
तर तुतारी एका माणसामुळे बदनाम झाली अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी Sharad Pawar यांच्यावर केलेली आहे. Sharad Pawar यांचं नाव न घेता त्यांनी ही टीका केलेली आहे. एका भाषणामध्ये तुतारी वाजताच त्यांनी भाषण सुरू होण्याआधी Sharad Pawar यांचं नाव न घेता ही टीका केली.